कोण आहे हो मी जर गेली तर तुम्हाला कोण आहे माग? अहो तुम्हाला विचारणार सुद्धा कोण नाही. तुम्ही कुठं बसला, कुठं गेला, काय खाल्लं, काय पिल्लं, कोण सुद्धा तुम्हाला विचारणार नाही. काळजीनं फोन करणार सुद्धा कोण नाही तुम्हाला. काय धरणं वाट बघितली, स्वयंपाक हे करून ठेवला, आता येत्याला मग येत्याला. परत दुपारी फोन केला, मला ये जुळत नाही, काय तर काम निघलं म्हणून. मला वाटलं होतं पप्पा आज येत्याला, पण त्यांच्या कामामुळं त्यांना यायला जुळलं नाही. पण कसं असतंय माहिती आहे का, बोलायच्या पण परी असते त्या, काय बोलावं काय नाही. तोंड आहे म्हणून काय पण बोलू नये माणसं. आता तुम्ही सांगा, ह्या इकडं गुरं सगळी म्या बांधली ती या हाय इकडं हिंडवती एकटीच आहे इकडं राहणार. मला काळजी नसेल का माझ्या परपंचाची? आ त्यांचा एकच ठोक आहे, झोपती घरात झोपती, काय काम करत नाही, काय बघत नाही. काम हे करावंच लागतं. लेकरं आहे ती दोन, घर आहे, जित्राब आहे ती, रान आहे, काम हे करावंच लागणार आहे. त्यांनी किती जरी काय जरी म्हटलं तर आता इथं बघायला हायतं का, हायतं का बघायला? करती का घरात बसली? 8-9 जित्राब तिकडं रानात ना आणायची, दुसऱ्याच्या रानात इथं हिंडवती या, हायतं बघायला? एवढं जरी करते तर आपल्या नवऱ्याला आपली त्या कामाची किंमत कळेना. तू किती जर काम काय जरी केलं तर त्या कामाची किंमत कधीच कळणार नाही असं मला वाटायला लागले. काय करावं लागल म्हणजे त्यांना कळत की खरंच काम करते ती, बघते ती, सगळं होतंय. हा मग काय करावं काय लागल सांगा, तुम्हीच सांगा आता. काय चुकतंय माझ्याकडं तीच काय कळना. एवढी एवढी चूक बघते तर एवढी त्या चुकीवरनं एवढं बोलते तर ते ऐकू सुद्धा वाटत नाही, इतकं बेकार बोलतात. मला बोलते ते बोलतात, पण माझ्या आईबापाला मध्ये घेतात. आईबापानं काय केलंय त्यांना सांगाय? हां, सकाळी स्वयंपाक केला तर पप्पा यायचं तर म्हणल्यावर चपात्या केल्या मी, आपण भजं केलं, बटाट्याची भाजी केली. काय माझं चुकलं? कोणची लेख करणार नाही तुम्ही सांगा. बाप यायचं आहे म्हणल्यावर तर मला आजपर्यंत करून दिलं नाही, पाऊस पडत होता तेव्हा करून दिलं नाही, आजपर्यंत ह्यांना करून दिलं नाही. कोण दुसरं येत होतं का करून द्यायला ह्यांना? आ का तोंड आहे म्हणून शिना काय पण बोलायचंच त्या तोंडानं वय. बोललं तरी शेवटी काम हाय दिसतंय, उठून करावं लागतंय, येवं लागतंय सोडून शिना चित्राभ. यांनी भांडते तर म्हणून शिना ती चित्राभ तशी दावणीला ठेवायची ती का मला? जाते तर कुठं पण निघून शिना, आणि तुला एवढं काम होत नाही, एवढं काम होत नाही. नुसतं बोलायचं सोपं आहे, पण ज्यावेळेस ती करावं लागतं, माणूस करतं तेव्हा कळतं काम म्हणजे काय आहे. मणका दुखतोय माझा तरी पण मी बसत नाही, उठून शिना करतीया.
का दुखतंय म्हणून शिना वय झोपली या, उठलीच नाही, काय केलंच नाही. मी एक दिवस ना स्वयंपाक करू द्या ना घरातलं बघू द्या, बघू बरं ह्यांचं कोण करतंय. नुसतं एक दिवसच ना स्वयंपाक करू द्या, ना जित्राबाखालचं शान घाण उचलू द्या, धुणं भांडी घरातलं रानातलं एकच दिवस मी ना करू द्या, मग कळतं खरंच काम हाय का नाही. ज्यावेळेस स्वतःवर वेळ येते ना करायची काम त्यावेळेस कळतं. पण कसं आहे, रोज उठली की मी हिथंच आहे, एक दोन दिवस सुद्धा मी कुठं नाही, माहेरला तर कधी पाठवतच नाही ती. मग किंमत कशी कळायची? घरात काम काय हाय काय नाही ह्यांना कसं कळायचं? मी घरात काय करते काय नाही ह्यांना कसं कळायचं? बोलणं सोपं आहे हो, खरंच लय सोपं आहे. ज्यावेळेस स्वतःवर वेळ येते त्यावेळेस माणसाला कळतं. अन्याय करायचा किती करायचा असतो, कुठं जात नाही ही तर माहीतच झालेलंच आहे. किती जर बोललं तर लापाट होऊन इथंच राहते ही तर माहीतच आहे त्यांना. मी काय जर केलं तर ही कुठं जात नाही. कसं आहे, तू इकडं विचार करावा लागतंय मला. यांनी बांधते ते म्हणून निघून गेलं पोरांच्या शाळेचं नुकसान. दुसरीकडं जित्राप मोठी आहे ती सगळी, दाराची चार पाच आहे ती, दोन कालवडी चांगली आहे त्या. ह्यांनी भांडते ते म्हणून जर मी निघून गेले तर परपंच माझाच उघडं पडणार आहे. त्यांचा पडणार आहे ते आहे, पण माझा पण पडणार आहे. एकट्याचं नसतं काय, माझं पण आहे त्यात. म्हणून शिना घोटायचं आहे ह्या लेकरांसाठी आणि ह्या गुरांसाठी. रानाचा पण आपण विचार केला नाही, पीक येऊ नाही तर जाऊ, रानाचा सुद्धा आपण विचार केला नाही. तासभर उशीर झाला जित्राबाला सोडायला तर जित्राबा वरडते ती, तासभर पाणी पाजायला उशीर झाला तर जित्राबा वरडते ती. ही सकाळी गेलेलं येतं तर संध्याकाळी, आणि तुला आयती वैरण टाकणं होत नाही, आयतं काय ठेवलेलं पाणी पाजणं होत नाही. अहो किती बोलचाल, किती ना किती बोलचाल किती तुम्ही सांगा मला. तुमचं मी ऐकून घेते, आम्ही उलट पण बोलते मी. ज्यावेळेस मला सण होत नाही त्यावेळेस मी तुम्हाला उलट सुद्धा बोलते. अहो तुम्हाला विचारणार सुद्धा कोण नाही. तुम्ही कुठं बसला, कुठं गेला, काय खाल्लं, काय पिल्लं, कोण सुद्धा तुम्हाला विचारणार नाही. काळजीनं फोन करणार सुद्धा कोण नाही तुम्हाला. काय जी काळजी करणार होती ती तर गेली तीच. एवढं ध्यानात ठेवा. बायको जरी उशीर झाला तर वाट बघत बसती, नवरा जेवल्याशिवाय बायको जेवत नाही. पण ती तुम्हाला कळणार नाही. तुम्हाला काय वाटतं मी बाहेर गेली म्हणजे बायको ना खाऊन पिऊन बसली या. मी म्हणली मी जेवायला लागली पोरासनी घेऊन शिना, पण अहो तुम्हाला माहीत आहे का, मी व्हिडिओमध्ये म्हणली मी जेवायला लागली, पण जेवली का नाही हे तुम्हाला माहीत होतं का? तुम्ही डायरेक्ट म्हणला मटण आणून तो खाल्लं. म्या पोरासनी खाऊ घातलं, तुमच्या नावचं काढून ठेवलं, माझ्या पण नावचं काढून ठेवलं. आल्यावर जेवायचं. तुम्ही काय म्हणला, तुम्ही आणून खाल्लंय, तुमची तुम्ही खावा, मला खायचं नाही. त्यावेळी मला काय वाटलं असेल? तुमच्या अशा वागण्यानं किती त्रास होतो तुम्हाला माहीत आहे, मलाच माहीत आहे, तुम्हाला नाही.
तुमच्या वागण्यात बदल करावं. तुम्हाला बोललेला माझा राग येतोय, पण मी चांगल्यासाठी बोलते तुम्हाला, ते तुम्हाला वाईट वाटतंय. तुमची काळजी पण वाटते की कंड. तुम्हाला उलट बोलते ह्याचं सुद्धा मला लय वाईट वाटतंय. त्या दिवशी मी नाही खाल्लं मटण, तुम्ही खाल्लं नाही ना, मी सुद्धा खाल्लं नाही. मी म्हणली मी खाल्लंय, पण मी आज तुम्हाला खरं सांगते, मी त्या दिवशी खाल्लं नव्हतं. माझ्याकडं चुकलं, मी आणायला लावलं पोरांना, पोरांना करून घातलं. ही मी म्हणते की तुम्हाला जी मी सांगायचं ती सांगितलं नाही, ह्याच्यावरनं पण तुम्ही मला नाही ती बोलला, बोलला का नाही मला तुम्ही? तुमचं मी ते ऐकून पण घेतलं. तुम्ही कसं करताय माहित आहे का? तुम्ही चूक बरोबर काय बघत नाही, त्या चुकीत मी हाय का नाही हे सुद्धा बघत नाही. तुम्ही डायरेक्ट बोलायला चालू करताय. मग ह्यातच मग माझं पण टकुरं हलतं व. मग मी तुम्हाला बोलते उलट, ह्यातच आपल्या दोघांची भांडणं लागते ती, आणि ह्या भांडण्यात दुसरी गैरफायदा घेते ती. ही आधी पण तुम्हाला माहीत होतं, आता पण मी सांगते, आपल्यात जास्त भांडणं लावते ती. तुम्हाला शेवटचं सांग, शेवटचं तर कुठपर्यंत म्हणू हो तुम्हाला, कुठपर्यंत शेवटचं तर म्हणू सांगा. आ सुधरावं हो, वीस तरी माणसानं सुधरावं. राग आहे का प्रत्येकाला असतो, तुम्हालाच आहे असं नाही, प्रत्येकाला राग आहे. मला जा वाटत नाही ते रागावं येता का ना 4-8 दिवस जा वाटत नसेल का? मी का जात नाही, का जात नाही सांगा? तुमच्यासाठी आणि पोरांसाठीच इथं अडती ना, तुमच्या तिघातच जीव गुटमळतोय म्हणून जात नाही. मला जायला उशीर लागणार नाही व, खरंच उशीर लागणार नाही. बोलताना जरा विचार करत जावा, आपण काय बोलतोय. डायरेक्ट घरातनं निघ ही कर, तुमच्या एकटंच घर आहे का? त्या घरात माझा पण वाटा तेवढाच आहे जेवढा तुमचा आहे, जेवढा तुमचा वाटा आहे तेवढा माझा पण आहे. तुमचं एकट्याचं सगळं नाही. अहो तासभर मी नसते तर लेकरं येड्यावणी करते ती, तासभर इकडे तिकडे जरा काय झाली तर जा म्हणायला लय सोपं आहे हो. तुम्ही सुधरा, स्वतःत बदल करा. तुमचं ती राग, ती तुमचं बोलणं, माझं माझं म्हणणं ही नाही मला पटत तुमचं असलं, खरंच पटत नाही. तुम्हाला कोण शिकवतंय न शिकवतंय आपल्याला काय सुद्धा माहीत नाही, पण माणसानं स्वतःची बुद्ध्या वापरावं एवढं मला कळतं. जगाचं ऐकून, खरंच जगाचं ऐकून मनाचं जरा आपल्या आपण काय तर वापरावं बुद्धी जरा, काय तर लोकांचं ऐकूच तर का नाही, आपल्या पण डोक्याचा काय तर वापर.